हॅलो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना आम्ही करत आहे हर घर तिरंगा, घर घर तिरंगा. ह्यासाठी आम्ही घरी आज तिरंगा लावत आहे. Shiwansh खूप एक्सायटेड आहे. पहा हा कसा तयार झाला आहे. सोल्जर ड्रेस घातला आहे त्यानं आणि हा हातात बघा आहे तिरंगा बँड आहे त्याच्या हातात, दोन्ही दोन्ही हँड्समध्ये त्यानं लावलेला आहे. तो खूप एक्सायटेड आहे. उभारला आहे पहा कशा ग्रिल. हां, आणि कारण Shiwanshला इंडिया आणि इंडिया फ्लॅग खूप आवडतो खूप, हो ना. तर आता आम्ही हा तिरंगा आम्ही बांधतोय. वाव, मस्त Shiwansh उभारलाय पहा कसा ग्रिलवरती, कसा बॅलन्स करतोय आणि कसा हे करतोय पहा. वंदे भारत माता की. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
Brothers and sisters, I love my country and I am proud of it. Each and very happy. I salute my parents, teachers, and all and treat everyone with courtesy. To my country and my people, I pledge my devotion in the building and prosperity and life my happiness. Jai Hind. Ma तुझे सलाम.
भारत माता की
जय.
मातरम. चला आता आपण लावूया आता फ्लॅग. हा पहा, अशा प्रकारे आम्ही हा आमचा तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा आम्ही आमच्या गॅलरीमध्ये फडकवला आहे. चला Shiwansh, Shiwansh एकदा सलाम करून दाखव तिरंग्याला, तिरंग्याला, तिरंग्याला बाळा आम्हाला. <laughs> येस, वंदे भारत माता की. आणि तू कुठले कुठले ड्रॉइंग केले दाखव आम्हाला. मस्त आता लहरा तो आमचा तिरंगा बघा कसा लहरत आहे, आपला तिरंगा, हो ना. हां चला बघू कसले ड्रॉइंग केले Shiwanshने. वा छान. अजून दुसरं एक होतं ना अजून ह्याच्या पाठीमाग आहे का? छान. इथे Shiwansh पण आहे ना. मा तुझे सलाम पण लिहिलंय. वाव मस्त लिहिलंय.
आणि ही मी Shiwansh.
हो, हा खाली Shiwansh आहे बघा, हडकुडा हडकुडा. <laughs> तर असं आमचं झालेलं आहे हर घर तिरंगा घर घर तिरंगा. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पण. हो हो, आणि तुम्ही पण केलं का नक्की कमेंट करून सांगा. वंदे मातरम, भारत माता की जय.
आवाज कुठून आला?